5 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र राज्य किसान सभेने शेतकऱ्यांच्या हक्कासाठी एक मोठे आंदोलन केले आहे. amravati जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्थसंकल्प 2025 ची होळी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी स्वतंत्र किसान अर्थसंकल्पाची मागणी केली असून सरकारच्या कर्जमाफी, MSP आणि विविध कृषी योजनांवरील कपातीला विरोध केला आहे. या व्यतिरिक्त PM फसल विमा योजना, खत सबसिडी आणि PM किसान योजनेतील कमी वाटपावर तिखट टीका करण्यात आली आहे. amravati जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य किसान सभेने 2025च्या अर्थसंकल्पाची होळी केली आहे आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आवाज उठवलाय. यावेळी शेतकऱ्यांनी सरकारविरुद्ध जोरदार निदर्शने दिलीत आणि काही महत्त्वाच्या मागण्या जाहीर केल्यात.
निषेध असो, निषेध असो.
रोजगार विरोधी बजेटचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
रोजगार विरोधी बजेटचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
5 फेब्रुवारीला देशभरातील शेतकऱ्यांनी अर्थसंकल्पाच्या प्रती जाळून सरकारच्या धोरणांवर नाराजी व्यक्त केली आहे.
शेतकरी विरोधी बजेट को फेंक दो, फेंक दो, फेंक दो. महाराष्ट्र राज्य किसान सभा जिंदाबाद, महाराष्ट्र राज्य किसान सभा जिंदाबाद, बाबा साहब के देश में शेतकरी विरोधी बजट नहीं चलेगा, बाबा साहब के देश में फार्मर विरोधी बजट नहीं चलेगा,
जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. नहीं चलेगा, नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा.
बजट को जला दो,
जला दो, जला दो.
भारत सरकार का बजट का जला दो, भारत सरकार का बजट जला दो, भारत सरकार का बजट जला दो,
जला दो, जला दो. जला दो, जला दो. जला दो, जला दो.
महाराष्ट्रात amravati जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी याचा भाग म्हणून अर्थसंकल्पाची होळी केली. किसान सभेने या आंदोलनाच्या माध्यमातून स्वतंत्र किसान अर्थसंकल्पाची मागणी केली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी MSP आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकारला कठोर संदेश दिलाय. आम्ही मागणी करत आहोत की सरकार शेतकऱ्यांना योग्य मिनिमम सपोर्ट प्राइस देईल, तसेच कर्जमाफीची योजना त्वरित लागू केली जावी. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या कल्याणकारी योजनांमध्ये केलेल्या कपातीला विरोध आहे. यावेळी शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री फसल विमा योजना, खत सबसिडी आणि PM किसान योजनेतील भरीव कपात स्पष्टपणे दाखवली आहे. शेतकऱ्यांच्या या योजनांमध्ये होणारी कमतरता त्यांना असमाधानी करीत आहेत. कृषी क्षेत्राला खूप धोका आहे. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी निधी कमी केला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना इतर कोणतेही पर्याय दिसत नाही. शेतकऱ्यांनी या व्यतिरिक्त सरकारच्या धोरणांची होळी केली आणि सरकारला चेतावणी दिली आहे की त्यांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावे. आम्ही एकजूट आहोत आणि आम्ही शेतकऱ्यांचे हक्क मिळवण्यासाठी लढा सुरू ठेवू. अशा प्रकारे आजच्या आंदोलनात शेतकऱ्यांनी एकजूट दाखवली आणि आपले हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करण्याचे ठरविले. या आंदोलनाचा पुढील परिणाम काय होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. सरकारने या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे.
किसान सभा या देशातल्या केंद्रव्यापी किसान संघटनेने आज संपूर्ण देशामध्ये किसान विरोधी बजेट को जला दो असं अपील केलेलं आहे. त्याचा भाग म्हणून महाराष्ट्र राज्य किसान सभेने amravati जिल्हाधिकारी कार्यालयावर किसान बजेटच्या 2025च्या याची होळी केलेली आहे. आम्ही का होळी करत आहोत? गेल्या 3 वर्षापासून देशामध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन चाललेलं आहे. 4 लाखाच्या वर शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. स्वामीनाथन आयोगाचा अहवाल आलेला असताना त्यांनी MSPचा कायदा आणावा आणि उत्पादन खर्चाचे 1.5 पट भाव शेतकऱ्याला द्यावा अशा पद्धतीने शिफारस केलेली आहे. या अर्थसंकल्पामध्ये काहीही तरतूद नाही. शेतकऱ्याला पेन्शन दिल्याशिवाय 60 वर्षाचा वरचा शेतकरी जगणार नाही असं स्पष्टपणाने सांगितलं. सरकारने त्याहीबाबत या बजेटमध्ये काहीही तरतूद केली नाही. रासायनिक खते सबसिडी याच्याबद्दल सबसिडी कमी केलेली आहे. या देशामध्ये 60% लोक शेतीवर विसंबून आहेत. असं असताना देखील केवळ बजेटचा 3% हिस्सा फक्त या कृषीवर आहे. आणि म्हणून
आता काय मागणी आहे तुमची सर? आता काय मागणी आहे?
महाराष्ट्र राज्य किसान सभेने जाहीर केलेल्या या आंदोलनात शेतकऱ्यांनी आपले आक्रोश व्यक्त केले आहे. सरकारवर दबाव आणणारी ही मागणी आता देशभर गाजत आहे. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढाई आणखी तीव्र होईल हे निश्चित आहे.